या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास, BK products Shahada.
माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबारच्या ई-बस सेवेचा शानदार शुभारंभ. नंदुरबार बस आगारासाठी सद्यस्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या असून महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते दिनांक 27 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ई-बस सेवेचा शानदार शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील बस सेवा आणखी सुधारित व्हावी तसेच ग्रामीण भागातील प्रवास अधिक सुखकारक करण्यासंदर्भातील सुधारणा करण्यात याव्यात असे सांगून आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी ई-बस सेवेमुळे बस आगाराची सेवा आणखी गतिमान होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांशी बोलून डॉक्टर विजयकुमार गावित यांनी प्रवाशांच्या समस्या आणि उपलब्ध सेवा व बस आगाराच्या अडचणी यांची माहिती घेतली. एकूण 42 इलेक्ट्रिक बसची मागणी करण्यात आलेली आहे, तरी सद्यस्थितीत 10 इलेक्ट्रिक बस दाखल झालेल्या आहेत अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. या प्रसंगी विभाग नियंत्रक पुरुषोत्तम व्यवहारे, विभागीय वाहतूक अधिकारी धुळे सौरभ देवरे, आगार व्यवस्थापक संदीप निकम, माजी नगरसेवक आनंदा माळी, माजी नगरसेवक लक्ष्मण माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य सागर तांबोळी, नंदुरबार बस आगारात सध्या अवजड वाहतूक व्यवस्थापक रमेश वळवी, सुपरवायझर नीरज गोराखडे, इंजिनियर बस आगार रवी मिस्त्री आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी स्वतः बसमध्ये बसून प्रवास केला. या प्रसंगी त्यांनी बसमधील प्रवाशांना व बस आगाराला शुभेच्छा दिल्या. न्यूज 19 नेशनसाठी ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार. महाराष्ट्रातील व आपल्या आजूबाजूच्या परिसरातील नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज 19 नेशन चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
किती बसेस आल्या आहेत आणि काय याचा शुभारंभ प्रसंगी आपण सांगणार?
नंदुरबार जिल्ह्यासाठी सध्या 10 इलेक्ट्रॉनिक AC buses आपल्याला आलेले आहे. त्यामुळे आजूबाजूच्या जिल्ह्यांना जायला किंवा मुंबईला जायला, पुण्याला जायला वगैरे सगळ्यात चांगल्या रीतीने या प्रवास या गाड्यांमध्ये होऊ शकेल, कारण सुटसुटीत आहे, पुशबॅक आहे आणि सर्व व्यवस्था असल्यामुळे एक चांगलं झालंय नंदुरबार जिल्ह्यातील वासियांना आणि बाकीच्या जिल्ह्यातील सुद्धा जे प्रवासी याच्यामध्ये प्रवास करतील त्याचा फायदा निश्चितपणानं चांगला होईल असं मला वाटतं.